गांजा विक्री करणाऱ्या एक तरुणाला अटक करून 1,85,000 रुपये किमतीचा 9 किलो 263 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. निफाड. नवनिर्वाचित नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्यांविरुद्ध मोहीम राबवून जिल्ह्यातील अंमली पदार्थ उच्चाटन करून संपूर्ण नाशिक ग्रामीण जिल्ह्यात कारवाई करणे कामी सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे 27/5/2025 निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे गाजरवाडी शिंदेवस्ती परिसरात एक इसम अवैध गांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे निफाड पोलिसांनी शिंदेवस्ती गाजरवाडी परिसरात छापा टाकून इसम नामे गिरीश शरद शिंदे, वय 22, राहणार गाजरवाडी शिंदेवस्ती, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून 1,85,000 रुपये किमतीचा 9 किलो 263 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध निफाड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 167/2025, NDPS कायदा कलम 8क, 20ब प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदर कारवाई निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी राजेश भडांगे, निफाड.